मेरा आज का ब्लॉग बाकी है ना. तर हे तुमचे दादी दाजी टाकी घासताय आणि बाहेर चालू आहे पाऊस. थांबा दोन मिनिटं, मी तुम्हाला दाखवते. पाऊस चालू आहे, जोर जोरात पाऊस चालू आहे. ती तिकडे आरू आरू धो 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 पाऊस पाऊस. हे बघा, प्रचंड पाऊस पडत आहे. ही आपली इकडं स्वीटी क्विटी लावली आहे. पुण्यात तर भरपूर पाऊस झाला आज. कोणाकोणाकडे पाऊस झाला मला कळवा. आज काय तारीख आहे हो? आज काय तारीख आहे?
काय?
आज तारीख काय म्हटलं?
अरे काय माहिती, मी काय म्हणतोय, मला भाकरी घासायचा ब्रश नाही, थोडं घासतो थोडं.
काय म्हणते? ओके, काय जबरदस्ती, घ्या खाऊन. कसं आहे?
चांगला आहे.
आणि दाजीची कामं झाल्यावर दाजीला दिला अंडा राईस करून. दाजी खाताय मस्त. दाजींना आवडला तोपर्यंत तुम्ही लाईक करून द्या.